नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टोकावडे ग्रामीण रुग्णालयात स्वस्थ नारी सशक्त परिवार पंधरवाडा अभियानाला सुरुवात. मुरबाड तालुक्यातील टोकावडे ग्रामीण रुग्णालयात काही महिन्यांपूर्वी नव्याने रुजू झालेले वैद्यकीय अधिकारी नितीन मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णालयात नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू आहे. रुग्णालयात विविध प्रकारची शस्त्रक्रिया सुरू असून रुग्णालयाची OPD 200 ते 300 असते. बहुतांशी रुग्ण हे ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत आहे. याचा भाग म्हणजे स्वस्थ नारी सशक्त परिवार हा पंधरवाडा अभियान सुरू आहे. या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानात एकूण 392 रुग्णांनी दिवसभरात सहभाग नोंदविलाय. त्यात महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. महाशिबिरात एक्स-रे 41, सोनोग्राफी 26, 16 ANC गरोदर मातांची तपासणी, थुंकीच्या चाचण्या 35, HB चाचण्या 45, सिकल सेल 63, नेत्र तपासणी 27 अशा प्रकारे हे शिबिर संपन्न झाले. TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.